Hey guys, good morning, good good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर स्टार्ट करूया आजचा नवीन ब्लॉग. आज तारीख आहे बावीस तारीख आहे आणि टायमिंग किती झाला आहे, साडेनऊ झाले. तर चला सकाळी सकाळी आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया. सानू इथे बसली आहे. सकाळी कामं करायची वेळ आहे सकाळचे आणि जवळपास थोडीफार झाले, कारण का आज आईची थोडीशी तब्येत चांगली आहे, तर आज जवळपास थोडीशी कामं उरकले आहे आमचेवाले, बस आता थोडेसे राहिले आणि ते पटापट करून घेते मी. आणि आज आपण ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. सो आज आपण जाऊया सर्वात आधी गार्डनमध्ये कारले तोडायला. सो चला सोबत सोबत माझ्या व्हायला मी घेते कटोरं आणि आपण जाऊया कारले तोडायला. चलो चला शानुडी, हम जाएंगे तो अभी कारले तोड़ने है ना. चलो फिर चलो, निकली हमारी बच्चा. चलो कैची कैची रुक जा, कैची ले नेले का बाहेरची तोडून? हे बस एक तोड भेटले, हे बाहेरचं आहे, बाहेरच्या वेलाचे आहे ते.
हे घे ना बाबा, ए कैची हात कापत.
कैची नाही घेऊ मध्ये तू, मी घेते.
हे घे.
सानुडी चप्पल घाल, रडायचं नाही, चल घाल चप्पल घाल.
नाही घालत चप्पल, नाही घालत का? काय पाहिजे?
कैची घेतली होती मी, कैची पाहिजे म्हणते. तुला पण तोडून घेऊ का? आज जराशी कमी निघून आहे बघा, आज कमी निघून आहे जराशी. इकडे पण आहे, म्हणजे मी एवढे सारे झाडं लावून ठेवले तर बघा. तर चलिये, कसं वाटत आहे बघा हे पावसाचे निवार, छान वाटत आहे सर्व. पाऊस पडलाय तर वांगे पण छान झाले, मोठे मोठे दिसते का? दिसतच असेल. हम्म. एका भाजीचे तर निघणारच. हं, तोडता येत आहे का तुला? अरे वा, हा तोड. बघा हे सानुडी कारले तोडत आहे. ते थांब, तोडत आहे ते. असं हे बघा, दाखव दाखव ना, तू तोडला ना. हा काय आहे, काय आहे ग? आ काय आहे? वेंगा नाही आहे, कारलं. हा आज माझं काम नाहीये, आज सानू तोडत आहे. चले करे. हम्म ते पण कैचीनी तोडत आहे बघा ती. तिकडे नाही, खाली तोड ना वे, जिथे हे आहे तिथे तोड, बुंदी जवळ. हो ना, खाली. तिकडे कशाला चालली, इथूनच तोडता येते ना, तोड.
काय झालं? मी तोडू का पटपट? तोड मग पटपट. तशी कैची तशी पकडायची, कोणी शिकवलं तुला? आज काही कारल्याची भाजी होणार नाहीये आई. सानूच्या वेगामध्ये तर काही वाटणार नाही, वाटत नाहीये. पान तोडलं तिने.
अगं कारले तोड ना ग.
हा अच्छा अच्छा.
असं असं धरून दाखव हे इथं धर.
हम्म काऊन तुला नाही पकडता येत आहे का आता? आत्ताच म्हटली तू आईला नको पकडू म्हणून.
चल हे घे, हे घे घे. वेल नको. हा तोड तोड अजून.
घे ना धरून तू होड ना आता.
हो हो माहित आहे, पण कसं हा तुटलं. हे घे. हे.
नाही ते आहे ना, बरं आहे ना ते.
नाही पण कशाला होते ना तेवढे. हे बघ.
बापरे, हे बघा इकडे पण आहे अजून. हे बघा दिसतंय का? इकडे वगैरे आहे अजून. इकडे आहे का अजून? हे खाली वगैरे आहे हे बघा, छोटे आहे पण. हे बघ, हे दिसतंय का?
हम्म.
आमचे एवढेवाले कारले तोडून झाले आणि एका भाजीचे होऊन जाते. आई आणि तेजूच खाते, मी खात नसते भाजी. आणि थोडीशी सानूला, कारण का शिकवावं लागते भाजी खायला म्हणून. तर चला झालं आज आमच्या गार्डनमधून छान तोडून भाजी. आणि करूया आता कारल्याची भाजी. बघा हे कारले छान आहे हे बघा. आणि दोघीची भाजी आरामात होते ते आहे ना, ताजे ताजे आहे, कवळे कवळे पण आहे हे बघा. टिम. मा चालूच राहिलं हे पकड. दमलं पा, भिजू नाही ना ग, शल्दी होते ना ग.
छान मी सर्व भांडे घासून ठेवले, सर्व वाळले.
हे आला पाऊस, बारिश,
हा नको राहून गेले. आज तर म्हटलं पहिले हे कपडे काढले म्हणून
टिप्प टिप्प बरसा.
तू भिजत आहे की काय करत आहे? आहा, काय करताय? आ
अजून पाणी केली वरून ते सुकान परत.
आ मी नाही येत, मी नाही येत. काय छानू चालकी, ये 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 ये. आ छानू चालकी, नाही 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 नाही, मी नाही येत.
हे हे अरे पडलं.
नो,
फेकिलं पाणी तिकडे.
नाही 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 नाही, मी नाही येत. नाही गो ना मा तुष्कल
ए बाबा, नाही ग, नाही आताच नो केली. इथं बस वाटल्यास, बस वाटल्यास तू पाळण्यावर, झुल्यावर बस.
तुझी मज्जा.
बस.
बाबा बघशील ना, पडशील रे बाबू. हम्म, तसाच खेळ. वा मेला बच्चा. पडशील.
पडशील खाली, जास्त हे नको करू.
आता वाजले आहे संध्याकाळचे साडे अकरा. साडे अकरा कसले, पावणे बारा झाले. आणि मी आज भरपूर सारा वेळ माझा मला असंच गेला आहे, टाइमपास जास्त झाला आहे. टाइमपास नाही म्हणतात, मी सुरू आधी सुरुवातीला तर व्हिडिओमध्येच गेला, जवळपास साडेसात वाजेपर्यंत वेळ व्हिडिओत गेला आहे. त्यानंतर थोडासा स्वयंपाक, म्हणजे जास्त काही नाही, थोडंसं. आणि मग त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मग बसली बसली तर थोडंसं मग इंस्टाग्रामवरती काही आणि मग थोडंसं व्हॉट्सअपवरती चॅट करण्यात गेला. आणि मग आता मी बघितल्या सिरियल आणि सिरियल बघितलं, मला आत्ता लक्षात आलं मी व्हिडिओ एडिट करायला गेली तेव्हा की मी माझा व्हिडिओ तर अजूनपर्यंत एंडच नाही केला. सो आत्ता वाजत आहे पावणे बारा. तर हो शोना ना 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 तसं नाही येऊ. सो गाईज, कालचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बिलकुल छोटासा होता, तीन मिनिटाचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला असेल आणि जास्त छोटासाच होता आणि म्हणजे छोट्याशाच गोष्टी घडल्या होत्या त्यामुळे असेल कदाचित. तर व्हिडिओ छान होता, बघा पूर्णपणे. आणि आजचा पण व्हिडिओ नक्की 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 पूर्ण बघा शेवटपर्यंत. आता शेवटच आलाय तर शेवटपर्यंत बघा हे म्हणायचं काम नाही आहे, पण आज सांगते की पूर्ण बघत चला प्रत्येकच व्हिडिओ. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत चला आणि सोबतच कमेंट पण करत चला. Okay, good night, bye.